हां, तर नाव काय बोलले तुमचं?
भरपूर झाले.
हं.
हिराबाई काजळे.
हां, आणि कुठून आले माझ्याकडे तुम्ही?
नांदुरा.
ठीक आहे. आणि नेमका काय त्रास होता तुम्हाला आणि किती दिवसापासून?
हाडांच हाडांचाच आहे, भरपूर दिवस झाले आता दहा पंधरा वर्षापासून झाले.
हां, काय त्रास व्हायचा नेमका तुम्हाला?
हे कमराईचाच गॅपचं सांगेल होतं, एक्सरे बिक्सरे करेल त्याचे.
हां. हां.
गॅपच सांगितलं होतं, त्याच्या वजन बिजनं भरपूर लावले, ते मशीन लावलं.
हां.
परत आता हे बघूडला सुद्धा या पट्ट्या लावून ते लाईटचे शॉर्ट देते त्याचं बी करंट ते पण लावलं.
हां, हां.
आयुर्वेदिक भरपूर औषधं खाल्ली, जेवढं सांगितलं तेवढं आम्ही जातोच, मग काही फरकच वाटत नाही.
हां, काय काय फरक पण? हं. हां का? म्हणजे कमरेपासून पाय कसं दुखायचं, चालता वगैरे यायचं का तुम्हाला?
रग लागत आहे ना पायाला एकदम, म्हणजे असं हे लगेच असं पायच नाही असं होऊन जातं.
हां. हां, इकडे यायच्या आधी कसा त्रास व्हायचा माझ्याकडे?
व्हायला म्हणजे असं ब भरपूर दिवसाचा त्रास आहे, पण इकडे यायच्या आधी दोन तीन दिवसापासून म्हणजे मला जास्तच त्रास झाला.
हं. हं. हां, आता कमी झालं ना बऱ्यापैकी?
हा, तो झाला कमी, पण हा पाय मला चालाय तर त्रास देतो.
हं. हां, ठीक आहे. ते पण होईल अजून दोन दिवसात, ते पण कमी होऊन जाईल.
हा.
आता तुमचं झालं काय होतं नेमकं? तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप पडला होता, म्हणजे वरची ती खाली सरकली, म्हणजे भरपूर गादी सरकली किंवा मणका पण सरकली, पण त्याची तिथून रक्तपुरवठा कमरापासून पायाला रक्तपुरवठा होत नव्हता, म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या असा प्रकार व्हायचा.
हम्म. हम्म. रग लागती पर याच्यापर्यंत या मानाच्या शिरा सुद्धा अशा दुखत्या.
हम्म. बरोबर. ते मानेमध्ये दुसरा गॅप सी फोर फाय सिक्समध्ये, म्हणजे तिथून रक्तपुरवठा आहे ना मानेपासून या हाताला आणि या जॉईंटला होत नव्हता, म्हणून मानेपासून हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं असं व्हायचं.
अं, याला हे हा असं याला मुंग्या येत्या या दोन्ही हातांना.
हम्म. आता जेव्हा तुमचा मणका जागेवर जाईल, गादी बाहेर आलेली लेवलला येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. आणि याला आठ दहा दिवसाची प्रोसेस असते. एकदा मणका जागेवर गेला, गादी लेवलला आली की ओके होईल. पण याला नियम आणि पथ्य, याला वाकून काम करायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराचा कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असं काही खायचं नाही.
झालं तर वजनाचं नाही काही. हा. आंबट मी खातच नाही आंबट.
दुसरं, पालथं झोपायचं नाही, समजलं? बाकी
अ एक साईडला जर झोपले तर दुसऱ्या साईडला का.
बाकी कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. एकदम मणका जागेवर गेला, गादी लेवलला आली की ओके होऊन जाईल, असं आहे.
नाही ना, कामाचं काही नाही, आता आपल्या सुना बिना करून घेते त्याच्यामुळं मग थोडं.
हात खाली घ्या, खाली हात, दोन्ही हात मागे, बस. इकडे मान करा.
खुशी झोपा माझ्याकडे जाऊ एका कानात करा अशा पाय इकडे, डोकं तिकडे,
नाही वाजत ना?
डोकं इकडे, पाय तिकडे. करा अशी. पूर्ण पालथं झोपा, पूर्ण पालथं झोपा.
येतच येतो पुढं पुढं केले. मानाशी मागच ठेवा. पुढे एवढ्या खाली झुकत आहे, हात झोपवा ना पुढं.
हे मणक्याचं पाहत आहे का मणक्यावरचं?
कुठल्या?
ते वरचं मणक्याचं.
इथं?
मधलं मधलं. हा.
अहो तिथं तर मेन पॉईंट आहे का मावशी?
हा, तेच मग दुखलं.
कमी दिलं ना प्रेशर, बरं वाटलं का आता?
हम्म.
इथं नको ना इंजेक्शन दिलं मी.
हम्म.
बंद करा, मांजराला लावू.